शेतकरी जेव्हा मधमाशी पालन करतो त्याचा मुख्य उद्देश म्हणजे परागीभवन म्हणजे शेती उत्पन्न वाढणं हा असावा. यासोबत मधमाशीच्या पेटीपासून किंवा वसाहतीपासून जे मध मिळतं हे एक महत्त्वाचं उत्पादन आहे. या मधासोबत इतरही उत्पादन मिळतात, जसं आपण इथे बघूया, याच्यामध्ये मध आपल्याला मिळतं, नंतर पराग हे सुद्धा मिळतं. आपल्यामध्ये मध हे शरीराला जसं आवश्यक आहे, आपण मांस खात असतो त्या पद्धतीने परागसुद्धा हे व्हेज प्रोटीन किंवा नैसर्गिक प्रथिनेचा सोर्स आहे, ते सुद्धा आपल्याला गोळा करता येतं. नंतर मेण आपल्याला मिळतं. जे काही खराब पोळे असतात त्या खराब पोळ्याचं पाण्यामध्ये आपण गरम करतो, वितळवतो आणि पुन्हा थंड पाण्यात त्या मेणाच्या पाण्याला टाकून त्याचं मेण बनतं. हे मेणाचे विविध उपयोग आहेत, जसं की पॉलिशिंगसाठी मेण उपयोग होतो, पुतळे बनवण्यासाठी, मेणबत्ती बनवण्यासाठी, दिवे बनवण्यासाठी, अगदी बऱ्याचशा इंडस्ट्रीमध्ये मेणाचा उपयोग होतो, त्याचंही उत्पादन घेता येतं. त्यानंतर रॉयल जेली हे एक उत्पादन आहे. रॉयल जेली ज्या राणी माशीला जे खाद्य असतं, अगदी तिच्या अळी अवस्थेपासून ज्या कमी वयाच्या कामकरी माशा त्यांच्या डोक्यातून एक रस टाकतात, त्याला म्हणतात रॉयल जेली. रॉयल जेली राणी माशीनं खाल्ल्यामुळं त्या राणी माशीचं आयुष्य वाढतं आणि तिची प्रजनन क्षमता वाढते. हीच रॉयल जेली गोळा केल्यानंतर माणसासाठी त्याची विविध औषधं बनवली जातात. ही रॉयल जेलीचं कलेक्शनसुद्धा एक महत्त्वाचं उत्पादन आहे. त्यानंतर प्रोपोलिस, मधमाशा शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी जे चिकट पदार्थ हे तयार करतात, वेगवेगळ्या वनस्पतींच्या सालीचा रस आणि स्वतःची लाळ मिक्स करून प्रोपोलिस हे एक पदार्थ बनतात, याचंसुद्धा कलेक्शन करता येतं. त्यानंतर मधमाशीचं विष, मधमाशी जेव्हा आपल्याला डंक करते त्यावेळेस आपल्याला वेदना होतात. हे जे वेदना होतात म्हणजे मधमाशी थोडंसं विष आपल्या शरीरात जात असतं. त्या विषाचं कलेक्शन करण्यासाठी एक वेगळं एक यंत्र आहे, त्या यंत्रांद्वारे ते कलेक्शन केलं जातं आणि त्याचा उपयोग औषधांमध्ये केला जातो. तो सुद्धा आपल्याला महत्त्व उत्पादन आहे. आणि परागीभवन, आपण मधपेट्या भाड्यानं जर दुसऱ्या शेतकऱ्यांना दिल्या तर त्याचं फळाचं पिकाचं उत्पादन वाढणार आहे, त्यामुळं त्याचं भाडं मिळून आपल्याला त्याचं नक्कीच उत्पन्न मिळू शकतं. अशा पद्धतीनं मधमाशी पालन जर केलं तर वेगवेगळे उत्पादन आपल्याला मिळू शकतं.